नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या आयुष्यामध्ये राग हा नैसर्गिक भाव आहे. जेव्हा हा राग आपल्यावरच ताबा मिळवतो तेव्हा तो केवळ आपल्या मनशांतीचा नाश करत नाही, तर आपल्या नातेसंबंधांवर, आरोग्यावर आणि यशाच्या मार्गावर मोठे अडथळे निर्माण करतो. अनेकदा आपण मी रागवणार नाही असा संकल्प करतो, पण परिस्थिती आली की पुन्हा आपोआप राग येतो. आजकाल लोकांचा संयम कमी होत चालला आहे. लहान सहान गोष्टींवरूनही लोक भांडण किंवा हाणामारी करतात. सोशल मीडियावर, रस्त्यावर किंवा घरातसुद्धा वाद वाढताना दिसतात. रागाच्या भरात घेतलेले निर्णय अनेकदा नातेसंबंध तोडतात, मानसिक ताणतणाव वाढवतात आणि कधीकधी कायदेशीर अडचणींमध्येही ओढून नेतात. सततचा राग शरीरावरही वाईट परिणाम करतो. हृदयविकार, उच्च रक्तदाब, निद्रानाश यांसारख्या समस्या निर्माण होतात. त्यामुळे रागावर नियंत्रण ठेवणे आणि संयम ठेवणे हे आजच्या काळात अधिक गरजेचे झाले आहे. इथे स्वामींचा आध्यात्मिक मार्ग आपल्याला दिशा दाखवू शकतो. स्वामींची सेवा, नामस्मरण, त्यांची शिकवण आपल्याला केवळ मानसिक शांतीच नाही, तर रागावर संपूर्ण नियंत्रण मिळवण्यासाठी एक सोपी आणि आध्यात्मिक दिशा देते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की स्वतःला अध्यात्माशी जोडून आणि जीवनशैलीमध्ये काही महत्त्वपूर्ण बदल करून आपण रागावर नियंत्रण कसे मिळवू शकतो. राग म्हणजे पेटती आग आहे, जी आधी आपल्याला जाळते, मग दुसऱ्याला. याचा अर्थ असा की जेव्हा आपण रागावतो तेव्हा सर्वप्रथम आपल्या मनामध्ये अस्वस्थता, हृदयाचे ठोके वाढणे, चेहऱ्यावर तणाव, श्वासोश्वास वेगाने होणे हे सर्व घडते. म्हणजेच रागाचा पहिला बळी आपणच होतो. रागाच्या क्षणी गप्प राहावे, कारण मौन हे आपले शस्त्र आहे. राग हा नेहमी आपल्या अपेक्षांवर किंवा अहंकारावर आघात झाल्यामुळे निर्माण होतो. आजकालच्या वेगवान आणि ताणतणावाच्या जीवनशैलीमध्ये लोकांचा संयम कमी होत चालला आहे. छोट्या छोट्या गोष्टींवरून चिडचिड, राग आणि अस्वस्थता वाढलेली दिसते. दुर्दैवाने हा राग फक्त माणसांवर किंवा परिस्थितींवरच नाही, तर आपल्या श्रद्धास्थानांवर, जसे की महाराजांवर देखील कधीकधी व्यक्त होतो. काही लोक जेव्हा सतत संकटांचा सामना करतात, अपेक्षित परिणाम मिळत नाही किंवा त्यांची प्रार्थना पूर्ण होत नाही, तेव्हा त्यांना वाटते की स्वामी माझे ऐकत नाहीत किंवा माझ्याशी न्याय करत नाहीत. अशा वेळेला निराशा आणि हतबलता रागामध्ये बदलते. काही वेळेला हा राग बाहेर न सांगता मनातच ठेवला जातो, पण काही वेळेला तो शब्दांमधून किंवा कृतीमधून बाहेर पडतो. खरे पाहता हा राग स्वामींवर नसून आपल्या अपेक्षांवर आणि अधीरतेवर असतो. आपण स्वामींना एक त्वरित समस्या सोडवणारे समजून बसतो, पण ते आपल्या जीवनातील प्रत्येक घटना धडा आणि परीक्षा म्हणून घडवतात. स्वामींच्या कृपेचा अर्थ आपला नेहमी लगेच फायदाच होईल असा नसतो, तर दीर्घकाळामध्ये घडणारा बदल असतो.
जेव्हा आपण राग करतो तेव्हा ते आपल्या श्रद्धेला कमी करते. म्हणूनच अशा वेळेला स्वामींवर राग न करता त्यांच्या चरणी अधिक शांतपणे बसणे, नामस्मरण करणे आणि हे पण माझ्या चांगल्यासाठीच घडते आहे अशी भावना ठेवणे उपयोगी ठरते. रागाच्या क्षणी स्वामींच्या नावाचा जप केल्यास मन स्थिर होते आणि हळूहळू आपण संकटाकडे वेगळ्या नजरेने पाहू लागतो. स्वामींवर राग करण्याऐवजी त्यांना आपल्या मनातील शंका, भीती आणि अडचणी सांगाव्यात. ते आपल्या भावना जाणतात आणि योग्य वेळेला योग्य मार्ग दाखवतात. त्यामुळे अशा वेळेलाही श्रद्धा टिकून ठेवणे हीच खरी परीक्षा असते. आध्यात्मिक मार्गाने रागावर नियंत्रण ठेवणे म्हणजे फक्त संयम बाळगणे नाही, तर आपल्या विचारांची, भावनांची आणि कृतींची शुद्धी करणे असते. राग हा क्षणिक असतो, पण त्याचे परिणाम दीर्घकाळ टिकू शकतात. राग हा अशांत मन आणि अहंकारातून जन्म घेतो. म्हणूनच पहिला टप्पा म्हणजे मन स्थिर करणे. नियमित ध्यान आणि नामस्मरण केल्याने मन शांत होते आणि नकारात्मक विचार हळूहळू कमी होतात. परिस्थितीकडे शांतपणे पाहण्याची क्षमता वाढते. स्वामींच्या सेवेत राहिल्याने आपल्या मनाला योग्य दिशा मिळते. जेव्हा आपण रागवतो तेव्हा क्षणभर थांबून श्वासावर लक्ष केंद्रित केल्याने मन शांत होऊ लागते. आध्यात्मिक मार्गाने रागावर नियंत्रण ठेवण्यासाठी दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे क्षमा आणि करुणा जोपासणे. आपल्याला दुखावणारा व्यक्ती देखील अज्ञानामुळे तसे वागत आहे हे समजल्यावर मनात कटुता राहत नाही. जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीला माफ करतो तेव्हा आपण रागाच्या बेडीतून मुक्त होतो. करुणेने पाहिल्यास दुसऱ्याचे वर्तन त्याच्या परिस्थितीचा परिणाम असते, तेव्हा राग कमी होतो. जगात सर्व काही आपल्या मनासारखे होणार नाही, पण मन मात्र आपल्यासारखे बनवता येते. जर आपण सतत स्वामींचे स्मरण करत राहिलो तर आपले मन त्यांच्या चरणी केंद्रित होते. एखाद्याच्या चुकीवर ताबडतोब प्रतिक्रिया देण्याऐवजी एक दीर्घ श्वास घेऊन श्री स्वामी समर्थ किंवा आपला आवडता जप मनात म्हणावा. हा छोटासा विराम आपल्या मनाला रागाच्या लाटेत वाहून जाण्यापासून थांबवतो. अनेक लोक अध्यात्मामध्ये फार गुंतत नाहीत. धावपळीच्या युगामध्ये सेवा उपासना करता येत नाही, तरीही स्वामींच्या शिकवणीतून ते लाभ घेऊ शकतात. आपण जरी रोज पूजापाठ करत नसलो तरी दिवसातून जमेल तसे स्वामींचे नामस्मरण केले तरी त्याचा परिणाम जाणवतो. स्वामींवर विश्वास ठेवून माझ्या रागाला तुम्हीच नष्ट करा अशी अंतर्मनामध्ये प्रार्थना केली तर मनावरचा ताणही कमी होतो. काही लोकांचा स्वभावच लवकर चिडणारा असतो, कारण लहानपणापासूनच त्यांचा तो स्वभावच असतो. अशा वेळेला स्वतःला बदलण्यासाठी सतत सरावाची गरज असते. स्वामींच्या शिकवणीनुसार मन शुद्ध ठेवण्यासाठी सत्संग किंवा चांगल्या लोकांशी संवाद, संगत आणि शक्य असेल तर सेवा करण्याची सवय लावून घ्यावी. जेव्हा आपण इतरांच्या भल्यासाठी कार्य करतो तेव्हा आपला अहंकार हळूहळू कमी होतो आणि त्यासोबत रागही कमी होतो.
स्वामींची ही पद्धत फार क्लिष्ट नाही. सततचे स्मरण, थोडासा विराम आणि मनाची दिशा चांगल्या कार्याकडे वळवणे एवढे केल्यानेही रागावर हळूहळू नियंत्रण मिळवता येते. राग आल्यावर काही वेळासाठी काहीही प्रतिक्रिया देऊ नका. दीर्घ श्वास घ्या. श्वास घेताना श्री स्वामी समर्थ हा मंत्र मनामध्ये म्हणा. डोळे मिटून स्वामींचा चेहरा आठवा. ही पद्धत आपल्या मनाचा वेग कमी करते आणि राग शांत होतो. प्रत्येक परिस्थितीमध्ये आत्मनिरीक्षण करावे. जेव्हा कोणीही आपल्याशी वाईट बोलतो किंवा अपमान करतो, तेव्हा त्या क्षणी उत्तर देण्याची घाई न करता एक दीर्घ श्वास घ्यावा आणि मन शांत करावे. शांत राहून दुसऱ्या व्यक्तीचे शब्द मनावर घेऊ नयेत. लक्षात ठेवा की त्यांचे वर्तन त्यांच्या स्वभावाचे प्रतिबिंब आहे. त्यामुळे उत्तर देताना संयम ठेवा, कारण शांत प्रतिक्रिया ही सर्वात मोठी ताकद असते. आवश्यक असल्यास विषय बदलावा किंवा तिथून दूर निघून जावे. रागाच्या क्षणी जिभेवर नियंत्रण ठेवावे, म्हणजेच काही उलटसुलट बोलू नये, कारण एकदा शब्द बाहेर पडले की ते परत आणता येत नाही. त्यामुळे जिभेवर नियंत्रण, मनामध्ये स्वामी आणि कृतीमध्ये संयम ठेवावा. रागावर नियंत्रणासाठी रोज कमीत कमी 10 मिनिटे तरी डोळे मिटून शांत जागी बसावे आणि श्री स्वामी समर्थ हा मंत्रजप करावा. मनामध्ये राग आणणाऱ्या व्यक्तीला किंवा प्रसंगाला स्वामींच्या चरणी अर्पण करावे. अशा प्रकारे उपासनेमध्ये सातत्य ठेवल्याने तुम्हाला काही दिवसांनी जाणवेल की राग कमी होतो आहे आणि आला तरीही त्याला आपण थांबवू शकतो. राग हा योग्य वेळी आणि योग्य प्रकारे नियंत्रित केला नाही तर नातेसंबंध, आरोग्य आणि मनशांती बिघडवू शकतो. रागावर पूर्ण नियंत्रण ठेवण्यासाठी केवळ काही क्षणिक उपाय पुरेसे नसतात, तर जीवनशैलीमध्ये बदल करणेही आवश्यक आहे. नियमित ध्यानामुळे नकारात्मक विचारांची तीव्रता कमी होते आणि मन स्थिर राहते. पुरेशी झोप आणि विश्रांती घ्यावी, कारण अपुऱ्या झोपेमुळे चिडचिड वाढते. संतुलित आहार घ्यावा. जड, मसालेदार, तेलकट असा आहार चिडचिड वाढवतो. त्यामुळे फळे, भाज्या आणि पुरेसे पाणी पिण्याची सवय लावावी. रोज चालणे किंवा योगासन, हलका व्यायाम केल्याने मन शांत राहते. नकारात्मक लोक किंवा नकारात्मक गोष्टींपासून दूर राहावे. नकारात्मक परिस्थितीकडे शिकण्याची संधी म्हणून पाहावे. रोज किमान 5 गोष्टींबद्दल तरी स्वामीचरणी कृतज्ञता व्यक्त करावी. रोज स्वतःसाठी थोडा तरी वेळ काढावा. आवडता छंद, संगीत किंवा पुस्तक वाचन यासाठी वेळ द्यावा. यामुळे मन ताजेतवाने होते आणि भावनांवर नियंत्रण राहते. आपले संवाद कौशल्य सुधारावे. कधीही राग दाबून न ठेवता शांत, स्पष्ट आणि आदरयुक्त पद्धतीने आपले विचार मांडावेत. यामुळे अनावश्यक गैरसमज कमी होतात. स्वतःला अध्यात्माशी जोडावे. मंत्रजप, स्वामींचे नामस्मरण किंवा प्रार्थना आपले मन स्थिर करतात. अध्यात्मामुळे क्षमा आणि सहनशीलतेची भावना वाढते.
प्रत्येकाकडेच नियमित आध्यात्मिक साधना करण्यासाठी वेळ असतोच असे नाही. शिवाय जीवनशैलीमध्येही अनेक बदल झालेले आहेत, जसे की मसालेदार किंवा जंक फूड खाणे, सात्विक आहार न घेणे, रात्री उशिरापर्यंत जागरण करणे आणि सतत ताणतणावामध्ये राहणे. यामुळे रागावर नियंत्रण ठेवणे अधिक कठीण वाटते, कारण शरीरातील ऊर्जा, मनाचे स्थैर्य आणि विचारांची स्पष्टता यावर जीवनशैलीचा थेट परिणाम होतो. चुकीच्या आहारामुळे आणि कमी झोपेमुळे मेंदूमध्ये रासायनिक असंतुलन निर्माण होते, ज्यामुळे संयमाची ताकद कमी होते. शिवाय प्रत्येकाचा स्वभावही वेगळा असतो. काही जण नैसर्गिकरित्या शांत असतात, तर काही जण लहानशा गोष्टीवरही पटकन चिडतात. अशा रागीट स्वभावाच्या लोकांसाठी पहिले पाऊल म्हणजे स्वतःचा राग ओळखणे. आपण कशावर चिडतो, कोणत्या परिस्थितीमध्ये आपला संताप वाढतो हे समजून घेणे महत्त्वाचे आहे. त्या क्षणी दीर्घ श्वास घेणे, स्वतःला शांत करणे, संवाद टाळणे हे साधे पण प्रभावी उपाय आहेत. जर आपण आपले विचार, आहार, झोप आणि वातावरण यावर नियंत्रण ठेवले आणि स्वतःला प्रत्येक वेळी शांततेकडे नेण्याचा प्रयत्न केला तर राग हा नक्कीच थांबवता येतो. आध्यात्मिक मार्ग न घेताही साध्या जीवनशैलीमध्ये काही बदल करून राग कमी करता येतो. पुरेशी झोप, सात्विक आहार, व्यायाम करणे, आवडते छंद जोपासणे आणि नकारात्मक लोकांपासून दूर राहणे यामुळे मनशांती टिकवता येते. सोशल मीडियावर किंवा वादग्रस्त चर्चेमध्ये गुंतून पडण्याऐवजी आपला वेळ सकारात्मक कामासाठी वापरावा. जेव्हा आपले मन शांत राहते तेव्हा रागाला जागाच उरत नाही. रागावर नियंत्रण ही एक दिवसाची गोष्ट नाही, तर सततचा सराव आहे. स्वामींच्या पद्धतीने म्हणजेच मौन, नामस्मरण, मनावर नियंत्रण आणि जीवनशैलीमध्ये आरोग्यदायी सकारात्मक बदल करून रागाचे गुलाम होण्यापासून स्वतःला वाचवू शकता. राग हा आपल्यालाच सर्वात जास्त नुकसान करतो हे लक्षात ठेवून हळूहळू संयमाची सवय लावणे हाच यावर दीर्घकालीन उपाय आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आध्यात्मिक मार्गाने आणि जीवनशैलीमध्ये आवश्यक ते महत्त्वपूर्ण बदल करून आपण रागावर नियंत्रण कसे मिळवू शकतो याची माहिती घेतली. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.